जम्मू काश्मीर या ठिकाणी आपल्या भारताच्या पर्यटकांवरती काही अतिरेक्यांनी क्रूर पद्धतीने त्यांना गोळ्या घालून 28 पर्यटकांची त्या ठिकाणी हत्या केली. त्यामध्ये क्रूरता काय असते हे आपण सर्व भारतवासियांनी पाहिले की त्या समोरच्या व्यक्तींना त्या ठिकाणी त्यांची जात विचारून, त्यांचा धर्म विचारून त्यांच्यावरती गोळ्या घातल्या. म्हणजे आपल्याला लक्षात येतंय की अतिरेक्यांना जात आणि धर्म, पंथ कुठलाही नसतो. यांनी हेतू पुरस्कार त्या ठिकाणी त्याचा धर्म विचारून गोळ्या घातल्या. त्या ठिकाणी आपण टीव्हीवर पाहिलं असेल सर्व बांधवांनी की आमच्या भगिनीचं त्या ठिकाणी 4 दिवसाखाली लग्न झालं होतं आणि ती आपल्या नवऱ्यासोबत काश्मीरला त्या ठिकाणी फिरायला गेली होती आणि तिच्या डोळ्या देखत तिच्या नवऱ्यावरती गोळ्या घालण्यात आल्या. त्या अतिरेक्यांची एवढी क्रूरता वाढलेली आहे, तरी आमची भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांना आमची सर्व भारतवासियांची, औंढावासियांची विनंती आहे. एक भावना आहे, तीव्र भावना या ठिकाणी आपण भारतामध्ये उमटलेला पाहत आहोत. तरी आमच्या या निवेदनाची दखल निश्चितच आदरणीय नरेंद्रभाई मोदी हे घेताल, आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे.